माझी तयारी झाली आहे छान आणि आम्ही निघालो आहे आता. सगळ्यांची तयारी झाली आहे, आता आम्ही निघालो फिरायसाठी.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस सोमवार, म्हणजेच आज आहे सोळा तारीख आणि अमरावतीला आज आम्हाला काही काम असल्यामुळे आम्ही जाणार होतो. तर मग तिकडूनच आता फिरून पण येऊ म्हटलं, कारण मुलांना पण सुट्टी होती त्यामुळे. तर आज होती आमची तयारी जाण निघण्याची. सकाळी तीनला उठून सगळे कामं आवरले, मसाला भात बनवला सर्वांसाठी, सगळ्यांच्या बॅगा पॅक केला.
तयारी ते शेंद्री साडी टाकली का? हां ठीक आहे, चला.
फक्त दीपकची बॅग भरायची होती, त्याला कितीदा म्हटलं भर भर म्हणून, पण त्याने काही भरलेच नाही आणि तो आत्ता वेळेवर बॅग भरून राहिला होता.
त्या बॅगा भरल्या, अर्ध्या भरायच्या आहे. बघा कसा पसारा पडून आहे सगळा.
तर अशा प्रकारे आमची सगळ्यांची तयारी झाली आणि त्याची तयारी व्हायचीच होती.
माझी छान अशी तयारी झाली आहे आणि आमचा डुगू पिताय चाय.
आमची तयारी झाली, सगळ्या बॅगा वगैरे भरून झाल्या. नणदबाई आल्या होत्या आमच्या आणि आम्ही स स जे सर्व फॅमिलीच चाललो होतो. मी, सासूबाई, वैष्णवी, दीपक, हे डुग्गू, भूषण पण येणार होता, परंतु मग त्याचे पेपर आता बारावीचं वर्ष आहे यावर्षी त्याचं, म्हणून तो नाही म्हणे माझी ट्युशन पण जाते म्हणे, म्हणून तो नव्हता येणारा यावेळेस.
बोलो श्री गजानन महाराज की जय.
नंतर मम्मी पप्पासोबत जाईल म्हणे मी, तर म्हणून तो काही आला नाही.
सरळ चाल सरळ.
आणि आता आम्ही निघालो अमरावतीला जाण्यासाठी, कारण तिथे आम्हाला बारा वाजेपर्यंत पोचायचं आहे, थोडं काम आहे तिथे. आणि त्यानंतर मग आम्ही जाणार शेगावला. अमरावतीला आम्ही साडेनऊलाच पोचलो. त्यामुळे मग तिथे महालक्ष्मी माता आणि एकवीरा आई या दोघी बहिणीचे तिथे छान मंदिर आहे. त्यामुळे मग महालक्ष्मी मातेचं आणि एकवीरा आईचं दर्शन करण्यासाठी गेलो, कारण आम्हाला जिथे काम होतं तिथे बारा वाजता काम होतं. त्यामुळे मग आम्ही लवकर पोचल्यामुळे मग महालक्ष्मी मातेच्या मंदिरात आणि एकवीरा आईच्या मंदिरात गेलो. तिथे छान दर्शन घेतलं. एकवीरा आईचं मंदिर खूप छान आहे, पूर्ण कोरीव काम आहे मंदिरामध्ये आणि छान आहे मंदिर ते. मूर्त पण खूप सुंदर आहे, महालक्ष्मी आईची पण मूर्त खूप सुंदर आहे आणि खूप छान वाटलं इथे.
आणि छान आहे मंदिर. मी थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु गर्दी असल्यामुळे काय आईची म ही एकवीरा आईचं मंदिर आहे आणि महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये काही शूटिंग करू देत नव्हते, त्यामुळे तिथलं काहीही केलं नाही. आणि त्यानंतर मग तिथलं दर्शन घेऊन आम्हाला जे काम होतं ते काम आमचं पूर्ण झालं आणि त्यानंतर मग आम्ही निघालो शेगावला. तर शेगावला आम्ही बरोबर पावणे पाचला पोहोचलो. तिथे छान तयारी केली आणि संध्याकाळचं वातावरण होतं, दिवस बुडायला लागला होता आणि सगळे पक्षी आपल्या घरट्यात आले होते. आणि छान मंदिर, जिथे गाडी पार्किंग होती तिथे इतकं सुंदर पाहण्याला एक दृश्य होतं की संध्याकाळच्या वेळेस पक्षी छान आकाशामध्ये उडत होते. इतका छान चिवचिवाट तो ऐकायला इतकं छान वाटत होतं की इथून निघावंसंच वाटत नव्हतं मंदिरात जाण्यासाठी. खूप छान वाटत होतं इथे. तर ऐका पक्ष्यांचा किलकिलाट कसा आहे तो. जिथे गाडी पार्किंग केली तिथेच मग आम्ही थोडी तयारी केली, हातपाय धुतले, छान तयारी केली, कारण दिवसभर गाडीमध्ये बसून बसून आणि हवा असल्यामुळे सगळे केस खराब झाले होते, सगळ्यांचीच तयारी नव्हती काहीच. मग तिथे छान हातपाय धुतले, फ्रेश झालं थोडेसे आणि त्यानंतर मग निघालो मंदिरामध्ये. तर आता मंदिरात जाण्यासाठी पण वेगळाच रस्ता केला आहे, भुयारामधून अंदरून, आणि इथून निघालं की डायरेक्ट मंदिराकडे जाते मग इथनं. आणि इथे खूप पायऱ्या आहे, तर सासूबाईच्याने पायऱ्या काही चढणं होत नव्हतं, त्यामुळे मग सगळेजण हळूहळू निघालो. आणि इथे पण खूप छान झाडावर पक्षी पक्ष्यांचा किलबिलाट होता.
कुठून?
तिथून पायऱ्या चढून वरती आलं की सरळच अगदी हायवे म्हणजे मंदिरात जो रस्ता जातो तिथे डायरेक्ट निघतं आणि तिथून मग मंदिर बिलकुल पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर अशा प्रकारे आम्ही आता मार्केटमधूनच निघालो आहे मंदिरात जाण्यासाठी. खूप छान आहे शेगावचं मार्केट. तिथे सगळ्या वस्तू अगदी कमी किमतीमध्ये आहेत, म्हणजे तुम्ही कोणतीही वस्तू घ्या, किंमत खूप कमी आहे इथे. आणि सगळ्या मार्केटपेक्षा मला शेगावलाच शेगावचंच मार्केट बरं वाटते थोडं कोणत्याही वस्तू घेण्यामध्ये. तर अशा प्रकारे मग मंदिरामध्ये आलो. गजानन महाराजाचं छान दर्शन झालं. गर्दी नव्हती खूप, म्हणजे खूप कमी गर्दी होती, त्यामुळे खूप छान आरामात दर्शन झालं. दर्शन घेतल्यानंतर बाहेर निघालो, पुन्हा कळस दर्शन घेतलं. त्यानंतर मग सा जिकडे महाराजांच्या मंदिराच्या मागे पुन्हा जिथे आपण पोथीचं पारायण करतो तिथं महाराजांचा खूप मोठा फोटो आहे.
तिथलं दर्शन घेतलं. त्यानंतर थोडे फोटो काढले बाहेर. त्यानंतर मग आता आम्हाला निघायचं होतं. मग तिथून निघालो, मार्केटमध्ये गेलो, तिथे काही शॉपिंग केली, काही वस्तू घेतल्या तिथून बाहेर मार्केटमधून. आणि त्यानंतर मग निघालो आम्ही आता भक्तिनिवासकडे, कारण जेवणाचं आता जेवणाचा टाईम हा मंदिरामध्ये जो महाप्रसाद मिळतो तिथे जेवणाचा टाईम नऊ ते पाच वाजेपर्यंतच केला आहे. नाहीतर पहिले नऊ वाजेपासून दहा वाजेपर्यंत असायचा जेवणाचा टाईम, परंतु आता नाही आहे. त्यामुळे मग भक्तिनिवासमध्येच जेवण मिळतं आता. तर मग तिकडे गेलो. तर तिकडे जायच्या आधी भक्तिनिवासपासून एक दीड किलोमीटर अंतरावर सिद्धपीठ हे नवीन मंदिर झालं आहे. तिथे महालक्ष्मी माता आहे आणि बारा ज्योतिर्लिंग आहेत स्थापित केले आहे. तर इथे पण छान आहे, खूप सुंदर वातावरण आहे इथलं पण. तर इथे गेलो, या मंदिरात गेलो मग आम्ही. आणि इथे काही व्हिडिओ काढण्यास मनाई नव्हती, त्यामुळे मग इथे व्हिडिओ शूटिंग केलं. जसं गजानन महाराज मंदिरमध्ये मंदिरामध्ये बंदी आहे व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी, बाहेर नाही आहे. तर अंदरचं काही व्हिडिओ शूट करता नाही आलं मला महाराजाच्या मंदिरातलं, परंतु बाहेरचं थोडं केलं आहे मी. आणि महालक्ष्मी मंदिरामध्ये तर बिलकुलच मनाई नाही आहे, म्हणून तुम्हाला पण छान महालक्ष्मी मातेचं दर्शन होईल. तर इतके सुंदर मूर्त आहे नाही, खूप असं पाहतच राहावं असं वाटते महालक्ष्मी मातेकडे, खूप छान आहे. तर महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं आणि इथून दर्शन करून मग एक फेरी मारली की साईडनेच खाली भुयार आहे, इथे छोटंसं तळघर असल्यासारखं, तिथे बारा ज्योतिर्लिंग स्थापित केले आहे. तर अशा प्रकारे महालक्ष्मी मातेचं दर्शन केल्यानंतर इथून खाली उतरायच्यासाठी पायऱ्या दिल्या आहे त्यांनी. आणि पायऱ्याने खाली उतरलं की पहिले शंकरजी शंकर भगवानची मूर्त आहे, त्यासमोर नंदी आहे आणि साईडने दोन्ही साईडने मग पिंडी आहेत, म्हणजे बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना केली आहे. मोठा त्रिशूळ आहे. अशा प्रकारे छान दर्शन झालं बारा ज्योतिर्लिंगाचं पण इथेच, आणि महालक्ष्मी मातेचं पण दर्शन झालं. तर पहिले आमची सुरुवात अमरावतीपासून झाली दर्शनाची. तर पहिले महालक्ष्मी मातेचंच दर्शन झालं, त्यानंतर एकवीरा आईचं, आणि शेगावला पोचल्यानंतर गजानन महाराजाचं दर्शन घेतलं, आणि आता महालक्ष्मी आईचं, बारा ज्योतिर्लिंगाचं, आणि पुन्हा इथून वरती चढलं की छान गजानन महाराजांची मोठी मूर्त बसवली आहे इथे पण. तर गजानन महाराजाचं पण पुन्हा डबल दर्शन झालं. इथून दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही आम्ही जाणार आहोत आता भक्तिनिवासमध्ये, कारण आम्हाला जेवण करायचं होतं.
कारण मंदिरमध्ये काही आम्हाला महाप्रसाद मिळाला नाही आणि महाराजांचा थोडा ना थोडा तरी प्रसाद मिळावा अशी इच्छा राहतेच. त्यामुळे मग जे मंदिरमध्ये जेवण असतं तेच भक्तिनिवासमध्ये पण असतं, म्हणून मग तिथे जेवण करायचं ठरवलं. तर तिथे काही आम्हाला रूम करायची नव्हती, कारण पहिले ठरवलं होतं इथे रूम करायचं आणि इथेच मुक्काम करायचा आज म्हणून. परंतु मग म्हटलं पुन्हा इथे मुक्काम केला तर समोरचं दर्शन जे व्हायचं आहे आपल्याला ते होणार नाही, कारण चार दिवसामध्ये खूप स्थळं पाहायची होती त्यामुळे. तर म्हणून मग आम्ही आता आज थोडा इथे थोडा वेळ जेवण केल्यानंतर आराम करणार होतो आणि त्यानंतर मग शिर्डीला निघणार होतो. तर त्यासाठी आम्ही आता निघालो आहे भक्तिनिवासकडे, कारण तिथे जेवण करायचं जेवण करायचं होतं आम्हाला तिथेच म्हणून. अशा प्रकारे आज तुम्हाला महालक्ष्मी माता, बारा ज्योतिर्लिंग, गजानन महाराजांचं दर्शन तुम्हाला घडवलं. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.